नमस्कार, आज आपण केस गळतीवरती रामबाण असे 30 उपाय बघणार आहोत. याच्यातले थोडे जरी तुम्ही स्वतः अंमलात आणले ना तरी केस गळती बऱ्यापैकी कमी होऊ शकते. तर पहिला आहे भृंगराज तेलाने मालिश करायचं. आवळा रस दररोज घ्यायचा. नारळ तेलात कढीपत्त्याची पाने उकळून ते लावू शकता. कढीपत्ता खाल्ल्याने सुद्धा आरोग्यावरती चांगला परिणाम होतो, त्याच्यामुळं ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. रोजच्या जेवणामध्ये कढीपत्ता ठेवायचाच. त्यानंतर मेथी पेस्ट लावा, कांद्याचा रस मुळांना लावा, त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी घ्या, कोरफड जेल केसांच्या मुळावरती लावा, आवळा आणि शिककाई पावडरचा लेप लावा, कलोंजी तेल वापरा, जास्वंद फुलाचे घरगुती तेल तयार करायचं. तेलामध्ये जास्वंदाची फुलं टाकायची, तेल मस्त उकळवायचं आणि ते तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. तेल आणि काही थोडेफार घटक आहेत ते मिक्स करून छान असं केसांसाठी मास्क तयार करू शकता. त्यामध्ये नारळ आणि बदाम तेल मिक्स करून लावू शकता. एरंडेल तेल केसांच्या मुळावरती मालिश करण्यासाठी वापरा. अंडी व लिंबू रस मास्क तयार करून ते केसांना लावा. दही आणि मधयुक्त केस मास्क तयार करा आणि ते केसांना लावा. अंड्याचा पांढरा भाग आणि मेथीचा लेप लावू शकता. नारळ दूध थेट आपल्या स्काल्पला लावायचं आहे. झिंक व बायोटीनयुक्त हेअर सिरम वापरा. मेथीच्या पाण्याने मसाज करा. आवळा पावडर पेस्टचा मास्क वापरू शकता. कोमट खोबरेल तेल ते जे खोबरेल तेल असतं त्याने मसाज करू शकता. कुठलाही मास्क लावला ना तरी अर्ध्या तासाच्या वर ठेवायचा नाही, तो ड्राय होईपर्यंत वाट बघू नका, अर्ध्या तासामध्ये तो धुवून टाकायचा. त्याचबरोबर आहारामध्ये बदल करू शकता. भरपूर प्रथिने घ्या, अंडी, कडधान्य, दूध, सुकामेवा, बदाम, अक्रोड, किसमिससारखं, हिरव्या पालेभाज्या खा, मेथी, कोथिंबीर, पालक, गाजर, बीट, टोमॅटो केसांसाठी उपयुक्त आहे. बायोटीन सप्लिमेंट डॉक्टरच्या सल्ल्यानुसार घेऊ शकता. पाण्याचं सेवन वाढवा, दिवसाला निदान 3-4 लिटर तरी पाणी प्यायचं. व्हिटॅमिन ई आणि सी भरपूर घ्यायचं. मासे, त्यामध्ये ओमेगा ऑइल असतं, त्यामुळे ते केसांना खूप मजबूत करतं. कोरडे डाईट टाळा, म्हणजेच आहारात तेल, सूप, ताक याचा समाविष्ट करा. हिरव्या चहामध्ये म्हणजे ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे दिवसातून एकदा ते तुम्ही घेऊ शकता.
त्याचबरोबर आपल्या जीवनशैलीमध्ये सुद्धा थोडेसे बदल करा. झोप पूर्ण घ्या. 7 ते 8 तास झोप तर मिळालीच पाहिजे. केसांवर सतत हात फिरवायचा नाही, हात असा केसांमध्ये सारखा घालायचा नाही. वारंवार केस विंचरायचे नाहीत. खूप घट्ट वेण्या घालायच्या नाहीत. सौम्य शॅम्पू वापरा, म्हणजे जास्त स्ट्रॉंग असा शॅम्पू वापरू नका, जो आपल्या केसांना ड्राय करेल असा वापरू नका. केस रोज धुण्याऐवजी आठवड्यातून 2 ते 3 वेळा धुवायचे. गरम पाण्याने केस धुणे टाळा शक्यतो, कोमट पाणी वापरायचं. स्ट्रेस कमी करा, त्यामुळे सुद्धा केसांवरती बऱ्यापैकी परिणाम होतो. रोज प्राणायाम करायचं, ध्यान करायचं. केस ओले असताना विंचरणे टाळायचं. केस ड्रायर आणि स्ट्रेटनरने जळू नयेत यासाठी ते कमी वापरा. ड्राय होतात ते जास्त प्रमाणात वापरले तर. त्यामुळे शक्य असल्यास केस कोरडे करण्यासाठी ड्रायर वापरूच नका. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील शेअर करा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.